Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 news Akkalkot. Vishwa 24 news reporter Hanumant Ghode. Akkalkot तालुका प्राथमिक शिक्षक सहकारी पतसंस्थेच्या वतीने देण्यात आलेले विविध पुरस्कार आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या शुभ हस्ते आज देण्यात आले. कार्यक्रमाचे उद्घाटन आमदार सचिनदादा कल्याणशेट्टी यांच्या हस्ते द्वीप प्रज्वलन करून करण्यात आले. या कार्यक्रमात अक्कलकोट तालुक्यातील शिक्षकांचे आचार्य दादासाहेब दोंदे गुणवंत शिक्षक पुरस्कार 2020, आदर्श शाळा व कोविड सेनानी पुरस्कार, स्वच्छ शाळा सुंदर शाळा पुरस्कार, निबंध स्पर्धा सन्मान तसेच जिल्हा पतसंस्थेचा आदर्श शिक्षक शाळा व मुख्याध्यापक सन्मान आदी पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पंचायत समितीचे सभापती आनंद सोनकांबळे होते, तर महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाचे सल्लागार बाळासाहेब काळे, गट शिक्षणाधिकारी अशोक भांजे, नगराध्यक्षा शोभाताई खेडगीकर, उपनगराध्यक्ष यशवंत घोंगडे, जिल्हा पतसंस्थेचे माजी चेअरमन उत्तमराव जमदाडे, शिक्षक संघाचे जिल्हा सरचिटणीस संभाजी फुले, उपाध्यक्ष सिद्धराम कटगेरी, दक्षिण संघाचे अध्यक्ष वीरभद्र यादवाड, ज्येष्ठ संचालक विठ्ठलराव काळे, दादाराजे देशमुख, लिंबराज जाधव, उत्तरचे अध्यक्ष आप्पाशा उंबरानी, पतसंस्थेचे चेअरमन जयश्री मुनोळी, व्हा चेअरमन परमेश्वर किणगी आदींची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात डॉक्टर सोयल मुजावर यांचा कोविड सेनानी म्हणून गौरव करण्यात आले. तसेच 24 दोंदे आदर्श शिक्षक पुरस्कार, 5 आदर्श शाळा पुरस्कार, 24 निबंध स्पर्धा विजेते शिक्षक पुरस्कार, 9 स्वच्छ व सुंदर शाळा पुरस्कार, 12 नूतन मुख्याध्यापक पुरस्कार, 2 जिल्हा पतसंस्था पुरस्काराचे मानकरी आदींचा गौरव या व्यासपीठावर करण्यात आला. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी शिवानंद गोगाव, अशोक पोमाजी, संचालक सुरेश शटगार, रेवणसिद्ध हत्तुरे, भीमाशंकर वाले, सतीश पटेद, धर्मराज बिराजदार, परमेश्वर मुनोळी, महादेव पाटील, गुरुनाथ नरुळे, विजय तडकलकर, बालकृष्ण म्हेत्रे आदींनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अ संघाचे सरचिटणीस अभिजित सुर्डीकर व मेहबूबसाब सवार यांनी केले, तर कार्याध्यक्ष श्री मंजुनाथ भतगुणकी यांनी आभार मानले.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.